इयत्ता बारावी विषय मराठी कविता क्रमांक नऊ समुद्र कोंडून पडलाय यावरील कृती स्वाध्याय प्रश्न पहिला अ खालील शब्दसमूहांचा अर्थ स्पष्ट करा एक उंचच उंच पण अरुंद बालपण उत्तर किनाऱ्यावरच्या टोलेजंग इमारतीच्या बत्तीसाव्या मजल्यावरील मुलाला समुद्र हताशपणे पाहतो त्याच्या मनात विचारितो की शहर उंच उंच इमारतींनी नटले पण त्यात बालकांचे बालपण मात्र खुजे झाले माती त्याच्यापासून दुरावलेली आहे त्यामुळे त्याचे बालपण निमुळते टोकदार आणि अरुंद झालेले आहे दोन डोळ्यात उतरलेलं थकव्यांचं आभाळ उत्तर याचा अर्थ आहे समुद्र जेव्हा उत्तुंग इमारतीच्या बत्तीसाव्या मजल्यावर अडकून पडलेल्या एका निरागस बालकाला पाहतो तेव्हा त्याला बालकाच्या बालपणाची खंत वाटते त्याचे बालपण खुजे होत चालले याची मनस्वी काळजी वाटते त्रासून तो हताशपणे बालकाकडे पाहतो आणि समुद्राच्या डोळ्यात आभाळभर थकवा उतरतो तीन स्टेशनवरल्या बाका एवढं मुलाचं बालपण याचा अर्थ आहे महानगरीय जीवनाची झालेली घुसमट पाहून समुद्र संत्रस्त होऊन शहरातून हिंडतो व थकून स्टेशनवरच्या बाकल्यावर बसतो तेव्हा त्याला शेजारी एक मूल पाय पोटाशी दुमडून झोपलेले आढळते त्याच्या मनात विचार येतो की या शहराच्या रहदारीत या बालकाचे बालपण हरवले तर आहेच पण ते खुंटत चालले आहे बालपणीचा त्यांचा आनंद आक्रसला आहे जणू त्याचे बालपणी स्टेशनवरल्या बाकड्यापुरतीच मर्यादित व बंदिस्त झाले आहे आ एक कवीला समुद्र संत्रस्त वाटतो कारण उत्तर कवीला समुद्र संत्रस्त वाटतो कारण समुद्र गगनचुंबी इमारतीच्या गजाड कोंडून पडलाय दोन समुद्र अस्वस्थ होतो कारण उत्तर समुद्र अस्वस्थ होतो कारण तो घुसमटलेल्या शहराच्या आयुष्यांचा चिंताग्रस्त होऊन विचार करतो तीन समुद्र शणून जातो कारण उत्तर समुद्र शणून जातो कारण त्याला शहरातल्या सगळ्यांच्या बालपणाची व वयस्कांची खूप काळजी वाटते प्रश्न दुसरा अ तक्ता पूर्ण करा कवितेचा विषय कवितेची मध्यवर्ती कल्पना मनाला भिडणारे शब्दसमूह कवितेचा विषय आकर्षून गेलेल्या महानगरीय जीवनाची शोकांतिका कवितेची मध्यवर्ती कल्पना समुद्र हे जीवनाचे प्रतीक आहे महानगरीय जीवनाचे घुसमट आणि माणसांची होत असलेली नगन्य अवस्था पाहून समुद्र चिंताग्रस्त झालेला आहे मनाला भिडणारे शब्दसमूह एक समुद्राच्या डोळ्यात थकव्याचे आभाळ उतरते दोन मुलाचे बालपण स्टेशनवरल्या बाका एवढे करा कवितेतील समुद्राने केलेल्या मानवी क्रिया उत्तर पिंजरलेली दाढी व झिंजा महानगरातल्या रस्त्यावरून व वस्त्यामधून हिंडतो हातावर डोके ठेवून अर्धमीटल्या डोळ्यांनी पाहतो समुद्र खिन्न हसतो प्रश्न तिसरा खालील ओळींचा अर्थ लिहा समुद्र अस्वस्थ होऊन जातो शहराच्या आयुष्याच्या विचाराने तेव्हा तो मनातल्या मनातच मुक्त होऊन फिरू लागतो शहरातल्या रस्त्यावरून वस्त्यांमधून उशिरापर्यंत रात्री तो बसलेला असतो स्टेशनवरल्या बाकावर एकाकी समोरच्या रुळावरील रहदारी पाहक हातावर डोकं ठेवून अर्ध मिटल्या डोळ्यांनी उत्तर ओळींचा अर्थ माणुसकीहीन झालेल्या शहरी जीवनाचा विचार करून समुद्र बेचैन होतो मनातल्या मनात मुक्तपणे वावरतो शहरातल्या रस्त्यावरून मन विमनस्कपणे हिंडतो वस्त्यामधून पायपीट करतो आणि अखेर उशिरा रात्रीपर्यंत स्टेशनवरच्या एकाकी बाकड्यावर बसतो समोरच्या गाड्यांची रहदारी निमूटपणे पाहत असतो हातावर डोके ठेवून हतबल होऊन अर्थमिटल्या डोळ्यांनी हा महानगरीय रहास पाहत राहतो प्रश्न चौथा काव्य सौंदर्य अ त्याला आठवत त्याच्या शेजारी पाय मोडपून कसबस झोपलेलं एखादं मूल ज्याचं बालपण स्टेशनवरल्या बाका एवढं आणि त्याची त्याला कल्पना असावी किंवा नसावी या ओळीमधील विचार सौंदर्य स्पष्ट करा उत्तर समुद्र कोंडून पडलाय या कवितेमध्ये कवी वसंत आबाजी डहाके यांनी महानगरीय जीवनातील फोलपणा अधोरेखित करताना उपरोक्त ओळी लिहिलेल्या आहेत महानगरीय घुसमट व्यक्त करताना कवी समुद्राचे रूपक वापरतात समुद्र म्हणजे अफाट जीवन ते आजमितीला शहरातील उत्तुंग इमारतीच्या गजाड कोंडून पडले आहे या विचारांनी अस्वस्थ झालेला समुद्र रात्री थकून स्टेशनवरच्या एकाकी बाकड्यावर हताश होऊन बसतो त्यावेळी त्याच्या शेजारी त्याच बाकड्यावर एक मूल पाय छातीशी दुमडून झोपलेले त्याला आढळते त्याच्या भविष्याने चिंतित झालेल्या समुद्राला त्याचे खुरटलेले बालपण त्या बाकेवळी संकुचित असलेले जाणवते पण झोपी गेलेल्या मुलाला या भयानक वास्तवाची कल्पना असावी की नसावी ही शंकाही समुद्राच्या मनात डोकावते भविष्यकालीन पिढीचे बालपण महानगरीय भगभगीत उजाड व सीमित झाले आहे विचार हृदय विचार हृदय हिलावून टाकणाऱ्या शब्दांत कवीने सशक्तपणे मांडला आहे आ समुद्र खिन्न हसतो आणि शिनलेल्या पापण्या मिटून घेतो त्याला काळजी वाटते साऱ्यांच्याच बालपणाची वयस्कांच्या शहरातील या ओळींतील भावसौंदर्य स्पष्ट करा उत्तर महानगरीय घुसमट समुद्र कोंडून पडलाय या कवितेत कवी वसंत आबाजी डहाके यांनी भावपूर्ण शब्दांची चित्रित केली आहे मूल्यहीन हिंसे संस्कृतीच्या विचाराने त्रस्त झालेल्या समुद्र अपरात्री थकून भागून एकाकी बाकड्यावर विसावतो तेव्हा त्याच बाकड्यावर एक मूल पोटाशी पाण्याची मोटकुळी करून झोपलेले त्याला दिसते बालपणाचे संकुचित झालेले पाहून समुद्र विषादाने उदास होऊन बसतो जळजणाऱ्या जल डोळ्यावर जमलेल्या पापण्या मिटून घेतो वयस्क शहरातील साऱ्या माणसाच्या बालपणाची त्याला चिंता वाटू लागते उगवत्या पिढीचे भविष्यकालीन खुरटलेले संकेत पाहून तो मनात हळहळत राहतो स्टेशनवरच्या या चित्रदर्शी दृश्यातून कवीने समुद्राच्या मनातील विवंचना अचूक व भावपूर्ण शब्दांत रेखाटली आहे भविष्यकालीन निर्मूल जीवन शहरी संस्कृती मुकणार आहे तिचा भावनिक राहास डोळ्या देखत पाहतानाची वेदना कवीने मूर्त केली प्रश्न पाच वा रसग्रहण प्रस्तुत कवितेतील खालील पद्य रसग्रहण करा समुद्र कोंडून पडलाय गगनचुंबी इमारतींच्या गजाड तो संत्रस्त वाटतो संध्याकाळी पिंजारली दाढी झिंजा हताशपणे पाहत असतो समोरच्या बत्तीसाव्या मजल्यावरील मुलाकडे ज्याचं बालपण उंच उंच पण अरुंद झाले आणि त्याची त्याला कल्पनाच नाही समुद्राच्या डोळ्यात थकव्याच आभाळ उत्तरत येत आणि शिनून तो वळवतो डोळे इमारतींच्या पलीकडच्या रस्त्यावर थकलेल्या माणसांचे पाय बसची चाक उत्तर आशे सौंदर्य समुद्र कोंडून पडलाय या कवितेत कवी, कवी आबा वसंत आबाजी डहाके यांनी समुद्र हे अथांग जीवनाचे रूप घेऊन महानगरी जीवनाची मूल्य मूल्यहीनता आणि संवेदनशीलता प्रकर्षाने दहाक शब्दात मांडली आहे या संदर्भात उपरोक्त ओळीत समुद्राची असहाय्य हा अधोरेखित केली आहे काव्यसौंदर्य किनाऱ्यावरील टोलेजंग उत्तुंग इमारतीच्या गजाड समुद्र म्हणजे पर्यायाने निर्मळ अथांग जीवन कैद झालेले आहे संध्याकाळच्या वेळी अतिशय त्रासलेला समुद्र दाढी व झिंजा पिसार पिंजारून हताश झाला आहे त्याला गगडजुंबी इमारतीच्या बत्तीसाव्या मजल्यावर एक मुलगा दिसतो त्या मुलाचा विचार करताना समुद्राला हे जाणवते की मुलाचे बालपण निमुळते टोकदार आणि अरुंद म्हणजे खुजे झालेले आहे याची त्या बालकाला कल्पनाच नाही भौतिक प्रगतीची उंची आणि खुजी झालेली बाल्यावस्था यातील विरोधाभास समुद्राच्या लक्षात येतो त्याच्या डोळ्यात अफाट थकवा येतो म्हणून तो, तो। नजर वळवून इमारतींच्या पलीकडच्या रस्त्यावरचे माणसांचे रखडत चालले पाय व सुसाट पडणारी बसची चाक पाहतो तिथेही त्याला गती अधोगतीचे विचित्र चित्र, चित्र दिसते भाषिक वैशिष्ट्य या कवितेत कवीने मुक्तछंद योजिला आहे कवीने मुक्त शैलीतील विधानात्मक मांडणी करून महानगरीय वैफल्यग्रस्तता शब्दांतून दर्शवली आहे त्यामुळे गिरमिटाने ऊर्ध्वमूल पोखरण जावे तशी शब्दकळा हृदयाला थेट भिडते थे व व्याकुळ अनुभवांची प्रचिती येते समुद्र व गतिमान क्रियापदामुळे समुद्राचा मानसिक प्रवास द्रग्गोच्चर होतो पिंजारलेले केस व दाढी या शब्दबंधातून समुद्राचे मानवीकरण करून भावनिक पातळीत कविता जाताना दिसते उंचच उंच व अरुंद बालपण डोळ्यात थकव्याचा आबाळ या प्रत्येकारी प्रतिमांतून आशयाचा विस्तार अधिक कळत झाला आहे महानगरी संवेदनेची ही मराठी कविता शहरी संस्कृतीचे दर्शन सार्थपणे घडवते प्रश्न सहावा अभिव्यक्ती अ समुद्र तुमच्याशी संवाद साधत आहे अशी कल्पना करून ते कल्पनाचित्र शब्दबद्ध करा उत्तर मी समुद्र बोलतोय आज न राहून मी माझ्या मनातील वेदना व्यक्त करतोय पूर्वी समुद्र अथांग आहे असीम आहे अशी वाक्य माझ्या कानावर पडायची तेव्हा मला अफाट आनंद होत असे स्वातंत्र्यवीर सावरकरांनी सागरा प्राण तळमळला अशी जेव्हा मला साथ घातली तेव्हा माझा ऊर भरून आला कारण भारतीय स्वातंत्र्याची आस मलाही होती कुसुमाग्रजांनी तर कोलंबसाचे गर्वगीत या कवितेत हजार जेवा तुझ्या गरजू देळमळू दे तारे कथा या खोळ्या सागराला अनंत अमुची ध्येया सक्ती अनंत अनाशा किनारा तुला पामराला असे आव्हान दिले तेव्हा माणसाच्या ध्येयासक्तीला किनारा नाही याचा मलाही अभिमान वाटला पण आजचे निराशाजनक चित्र पाहून मात्र जीव खसतो माझा पूर्वी माझ्या किनाऱ्यावरून मी अफाट मैलोन मैल पसरलेली धरती निहालायचो त्या धरणीमायची साथ मला असायची तिच्या कुशीत जाण्यासाठी मी लाटा उसून आतुरतेने तळमळायचो पण याच माझ्या किनाऱ्यावर आज मानवाने उत्तुंग टोलेजंग उंच उंच इमारती उभारून धरणीमाय अदृश्य केली आहे आजचा मानव आकाशाला गवसणी घालायला निघाला पण जमिनीवरचे पाय विसरला प्रचंड वेगाने भौतिक सुखे पदरात पाडून घेताना माईचा पदर त्याला पारखा झाला लौकिक सुखाच्या हव्या त्याने जंगलवादी संस्कृतीला जन्म दिला प्रगती व यश यांच्या चुकीच्या संकल्पना मनात घोळवू लागला व निसर्गाला पारखा झाला पंचमहाभूतांपैकी मी एक भूत तुम्हाला सांगत आहे तुम्ही वेळीच सावध झाला नाही तर तुमच्या भविष्यातील भूत तुमच्याच मानगुटीवर बसेल आणि मग प्राण द्यायला माझ्याकडे येईल तेव्हा माझी माया आटलेली असेल हा शहरातील बाल्याची अवस्था कवितेत कशा प्रकारे प्रकट झाली आहे ते स्पष्ट करा उत्तर समुद्र कोंडून पडलाय या कवितेमध्ये कवी वसंत आबाजी डहाके यांनी शहरातील मुलांचे भयाण वास्तव भावपूर्ण शब्दांत ग्रंथित केले के आहे किनाऱ्यावरील उभारलेल्या उंचच उंच गगनभेदी इमारतीचा गजाड समुद्र कोंडून पडलेला आहे तो हतबन होऊन इमारतीच्या बत्तीसाव्या मजल्यावर अडकून पडलेल्या निरागस बालकाकडे हताश होऊन पाहत आहे तो विचार करतो की या मुलाचे बालपण निमुळते टोकदार असले तरी ते, ते अरुंद झाले आहे त्याला जमिनीवरचे आनंददायी अंगण दिसत नाही ही, ही त्याच्या बाल्यावस्थेची शोकांतिका आहे दुसरीकडे एक दुसरे निरागस बालक स्टेशनवरच्या एकाकी बाकड्यावर पोटाशी पाय दुंबडून आक्रसून झोपले आहे एक गणचुंबी इमारतीत दुसरे अनिकेत जमिनीवर हा विरोधाभास वेदनामय आहे दोघांचेही भविष्य अंधारात असल्याची जाणीव समुद्राला म्हणजेच पर्यायाने निकोप जीवनाला येणे हे दुःखमय आहे समुद्र या दोन्ही अवस्थांकडे हताशपणे पाहत बसतो दाढी व झिंज्या पिंजारून अस्वस्थपणे शहरातील वस्ती वस्तीमधून सैरभैर पिंड्यात राहतो अशा प्रकारे शहरातील बाल्याची अवस्था कवितेतून कवींनी समर्थपणे चितारली आहे समुद्र कोंडून पडला या शिक्षकाचा अर्थ तुमच्या शब्दांत उलगडून दाखवा उत्तर समुद्र म्हणजे अमर्याद असलेले प्रवाही मानवी जीवन होय समुद्रासारखे सर्जनशील अठ्ठांग जीवन जेव्हा महानगरांच्या मर्यादेत बंदिस्त होते त्यावेळीची बेचैन अवस्था जीवघेणी घुसमट समुद्र कोंडून पडलाय या कवितेच्या शीर्षकातून कवी वसंत आबाजी डहाके यांनी सार्थपणे प्रत्ययास आणली आहे शहरामध्ये उंच उंच टोलेजंग इमारतीचे तुरुंग उभारले गेले आहेत त्यात बाल्यावस्था घुटम घुसमटते आहे या उत्तुंग इमारतींच्या गजाड समुद्र असहाय्य होऊन अडकला आहे समुद्राचे अस्तित्व हे विस्तीर्ण अफाट व विशाल असते ते सतत उंच बळलेले व जिवंत असते परंतु भौतिक सुखाच्या हव्यासाने येणाऱ्या महानगरीय चंगळवादाने या विशाल जीवनाला कैद केले आहे जनु संजीवन पाण्याची कबर बांधली आहे किंवा अमृताचे विषात रूपांतर झाले आहे समुद्राची ही भावविषिता कवींनी समुद्र कोंढून पडलाय या शीर्षकामधून प्रत्ययकारकरीत्या साकारली आहे त्यामुळे हे शीर्षक या कवितेला अगदी सूचक व सार्थ आहे